नुकतेच भाजपने लोकसभेचे उमेदवार जाहीर केले. यावेळी माढा लोकसभा मतदारसंघातून रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना उमेदवारी जाहीर केली. परंतु याच माढा मतदारसंघातून धैर्यशील मोहिते पाटील हे देखील निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक होते. माढा लोकसभा तिकीट वाटपावरून भाजपामध्ये पेच निर्माण झाला होता. आता जरी हा तिढा सुटला असला तरी भाजपच्या मोहिते पाटील गटामध्ये अस्वस्थता असल्याचे चित्र आहे. माजी उपमुख्यमंत्री असणारे Vijayshinh Mohite Patil यांचे पुतणे धैर्यशील मोहिते हे भाजप आपल्याला उमेदवारी देईल अशी अपेक्षा त्यांना होती. त्यांचे कार्यकर्ते कामाला देखील लागले होते. मात्र भाजपने मोहिते पाटील यांना उमेदवारी नाकारल्याने मोहिते पाटील समर्थक नाराज झाले आहेत. मोहिते पाटील समर्थकांकडून सोशल मीडियावर यंदा माघार नाहीच, धैर्यशील दादा यंदा खासदारच अशा आशयाच्या पोस्ट व्हायरल केल्या जात आहेत. तर काहींनी माढा निंबाळकर यांना पाडा अशा आशयाच्या पोस्ट सोशल मीडियावर अपलोड केल्या आहेत. त्यामुळे येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत भाजपचे मोहिते पाटील यांना डावलल्यामुळे त्यांना रणजितसिंह निंबाळकर यांना याचा मोठा फटका बसण्याची शक्यता आहे.